पाहतोय. आजच्या मैदानात निशिकांत दादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी तुकाई प्रसन्न गुरुराज पाटील इटकरे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन जंगम धोपेश्वर, संजय ताते येड निपाणीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर बाबासाहेब पाटील पोलीस पाटील इटकरेकरांचा मिल्का आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी संभाप्पा प्रसन्न रोहित काका इस्लामपूर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संभाप्पा प्रसन्न रोहित पाटील रोहित काका यांचा इस्लामपूर यांचा घरचा साज माणिकराव आणि नंद्याची गाडी आजच्या मैदानाचे सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य निशिकांत दादा युथ फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा पंचम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी स्वामी समर्थ मुद्रा प्रफुल्ल चव्हाण वनवासमाची या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मारुती ड्रायव्हर पुदेवाडीकरांचा आदत किंग राणा आणि त्याच्याबरोबर सरपंच अर्जुन पाटील बागायवाडीकरांचा चेतक आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा मैदानचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी प्रणाली भानुसे झरे वाघाव या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आप्पा इंदोलीकरांचा आदत किंग विरया आणि त्याच्याबरोबर रिया अमोल खोत दुर्देवाडीकरांचा सिंगम आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानात निशिकांत दादा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य इस्लामपूर हे इस्लामपूरकरांचं आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आहे. या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी रुपेश ड्रायव्हर शिरगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रुपये ड्रायव्हर शिरगावकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर विजय माने ओझर्डेकरांचा सोन्या आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान निशिकांत दादा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य इस्लामपूर या मैदानचे दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी प्रणाली भानुसे झरे वाघाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. दादा बानुसे जरेकरांचा आदत किंग कार्तिक आणि त्याच्याबरोबर नितीन साहेब वाघावकरांचा हिंद केसरी निशान आजच्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्य अभिषेक दिनानिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान निशिकांत दादा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य इस्लामपूरकरांचं हे मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा अर्ध्या लाखाचा मानकरी तास क्रमांक दोन वरून आली गाडी सद्गुरू बाळवा प्रसन्न वाघवाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजय माने ओझर्डेकरांचा राजा आणि त्याच्याबरोबर प्रमोद वाघ शरद लाड वाघवारीकरांचा आदत किंग रोमन आजच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर.